गाढवावरून वाहतूक, गर्भवतींसाठी बाम्बुलन्स केलापाणी येथील आदिवासींची जगण्याची बिकट वाट. जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदने. आदिवासी एकता परिषद व बिरसा फायटर्स संघटनेचा आंदोलनाचा इशारा. स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाली, परंतु आदिवासींच्या नशिबी मरणयातना. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी येथील आदिवासी बांधवांना अजूनही गाढवावरून मालवाहतूक करावी लागते व गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी बाम्बुलन्सच्या झोळीतून दवाखान्यात न्यावे लागते. या गावात दवाखाना नाही, रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही. अजूनही मूलभूत सुविधा या गावात पोहोचल्याच नाहीत. एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी करोडो निधी खर्च करीत असल्याचे कागदोपत्रीच दाखवते, परंतु प्रत्यक्षात मात्र हा करोडोंचा निधी, ह्या योजना जातात तरी कुठे? लोकप्रतिनिधी व अधिकारी मिळून निधी गायब करतात की काय, असा प्रश्न निर्माण होतो. केलापाणी येथील ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या तात्काळ सोडवाव्यात या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, दिलवरसिंग चौधरी, गुंजाऱ्या चौधरी, टेंबऱ्या चौधरी, जालमासिंग चौधरी, अमरसिंग चौधरी, रमेश वसावे, आमच्या वसावे, खेमजी वसावे, सुकराम वसावे, खुमान वसावे, कर्मा वसावे, गोस्वामी वसावे, दाजला वळवी, पोहल्या वळवी, दिगा वळवी, मुंगल्या वळवी, बोडा वसावे, दौलत वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.